नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागाने खऱ्या अर्थाने सुभेदार कुटुंबातील ढोंगीपणाचा पर्दाफाश केला आहे. चोरी, फसवणूक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सायलीच्या जन्माचं सत्य अशा अनेक नाट्यमय घटनांनी आजचा भाग भरलेला होता. मैना सदाचा लाजीरवाणा डाव. या भागाच्या सुरुवातीलाच मैनावती आणि सदाशिव यांचा घरातील मौल्यवान वस्तू चोरून पळून जाण्याचा नीच डाव उघडकीस येतो. घरात कोणी नसताना, विशेषतः पूर्णाई एकटी असताना त्यांना संधी साधायची असते. विमल भाजी आणायला बाहेर गेल्याची संधी साधून मैना लगेच पूर्णाईजवळ जाते. जुन्या गोष्टी विसरून माफी मागण्याचे नाटक करते आणि जास्त साखरेची कॉफी बनवून आणते. याच कॉफीमध्ये मैना गुंगीचे औषध मिसळते. पूर्णाई विश्वास ठेवून ती कॉफी पिते आणि थोड्याच वेळात त्यांना चक्कर येऊन त्या गाढ बेशुद्ध पडतात. गुंगीचे औषध काम करू लागताच मैना आणि सदा चोरट्या वेशात कपाटातील लॉकर उघडून दागिने आणि पैसे त्यांच्या गाठोड्यात भरू लागतात. नेमक्या याच वेळी अर्जुन, सायली, कल्पना आणि अस्मिता घरात परत येतात. हॉलमध्ये इतका गोंधळ पूर्णाईंचा आवाज न आल्याने अस्मिता त्यांच्या रूममध्ये असल्याची कल्पना करते. चोर घाईघाईत पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच त्यांच्या हाताने पितळी हंड्याला धक्का लागतो आणि तो खाली पडून मोठा आवाज होतो. या आवाजाने सगळे हादरतात. दार उघडे असल्यामुळे सायलीचे लक्ष बाहेर पडत असलेल्या मैनावती आणि सदाशिवकडे जाते. सायली क्षणाचाही विलंब न करता "चोर पकडा" अशी आरोळी ठोकते आणि अर्जुन व अश्विनसह त्यांच्या मागे धावते. धावपळीत सायली मैनावतीला पकडते. झटापटीत मैनावतीच्या हातातील ग्लोव्ज खाली पडतात आणि तिच्या हातातील बांगड्या सायलीच्या डोळ्यांना दिसतात. अर्जुन सदाशिवला पकडतो. सायली आणि अर्जुन त्यांच्या तोंडावरचे मास्क बाजूला करतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. हे चोर दुसरे कोणी नसून घरात आश्रय घेतलेली मैनावती आणि सदाशिव लोखंडे होते. कल्पना, अस्मिता आणि इतरांना त्यांच्या या कृत्याचा खूप राग येतो. कल्पना विचारते, "तुमच्याच मुलीच्या घरी चोरी करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही?" तेव्हा सायली संतापाने आणि दुःखाने त्यांच्यावर भडकते. ती स्पष्टपणे आणि मोठ्या आवाजात सांगते, "मी यांची मुलगी नाहीच." सायलीच्या या बोलण्याने प्रिया वगळता सर्वांना मोठा धक्का बसतो. अर्जुन तेव्हा संपूर्ण सत्य उघड करतो. अश्विनने मैनावतीचे खोटे फ्रॅक्चर उघडकीस आणले तेव्हाच त्याला संशय आला. त्यानंतर अर्जुन आणि सायलीने DNA चाचणी केली आणि त्यात मैनावतीचे DNA सायलीशी जुळले नाहीत. मधुभाऊ कोमात जाण्यापूर्वी बोलू शकत नसले तरी डोळ्यांची उघडझाप करून ते प्रश्नांची उत्तरे देत होते. त्यांना लोखंडे कुटुंबाला दाखवले असता त्यांनी नाही म्हणून उत्तर दिले होते. यावरून हे सिद्ध होते की मैना आणि सदाशिव हे तिचे जन्मदाते नाहीत. ते केवळ स्वार्थासाठी आणि पैशांसाठी या घरात ढोंग करत होते. सायलीचा संयम तुटतो. ती दोघांनाही आई-वडील या शब्दाला लागलेली कलंक असे संबोधते. अर्जुनही त्यांना कठोरपणे सांगतो की एका वकिलाने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये द्यायला पाहिजे होते, पण सायलीसाठी त्यांना सोडत आहोत. सायली आणि अश्विन दोघेही मैना आणि सदाशिवला फरफटत घराच्या बाहेर काढतात आणि दम भरतात की जर पुन्हा या घराकडे वाकड्या नजरेने पाहिले तर गाठ माझ्याशी आहे.
दोघे चोरट्यासारखे बडबड करत निघून जातात. घरात इतका मोठा आरडाओरडा होऊनही पूर्णाई बाहेर का आल्या नाहीत याची चिंता कुटुंबाला वाटते. सगळे धावत त्यांच्या रूममध्ये जातात. अर्जुन त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतो, पण पूर्णाई गाढ बेशुद्ध अवस्थेत असतात. तेव्हा सायलीला आठवते की लोखंडे फक्त चोरी करून गेले नाहीत, तर त्यांनी पूर्णाईंना गुंगीचे औषध दिले होते. पुढील भागात पूर्णाईंना वाचवण्यासाठी सुभेदार कुटुंबाची काय धडपड होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.